अनेक मराठी हिंदी चित्रपटात काम करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेते म्हणजे nana patekar. त्यांच्या चित्रपटातील त्यांचे डायलॉग्स तर फेमस आहेतच, पण त्यासोबतच त्यांच्या कविता, चित्रकला यांची देखील अनेकदा चर्चा होते. nana patekarंनी नुकतीच बोल भिडू या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या मित्रांच्या लग्नात पत्रिका स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिल्याची आठवण सांगितली आहे. स्वतः चित्रकार असण्याचा फायदा अभिनय करताना कसा झाला यावर बोलताना nana patekarंनी म्हटलंय की तुम्हाला फ्रेम कळते ना, एखाद्या फ्रेममध्ये किती हालचाल केली पाहिजे हे समजलं पाहिजे. लॉंग शॉट असेल तर हालचाल करता येते, तर ते तुम्हाला कळायला पाहिजे की ती कितीची फ्रेम आहे. तर त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण खूप काहीतरी करून जातात. लेआउट आणि पोस्टरमध्ये तुम्हाला साईज दिली जाते ना, ती साईज माहीत असेल तर सोपं जातं. तर पुढे त्यांनी म्हटलंय की त्यावेळी मला फार इलस्ट्रेशन जमायचं नाही, पण आता मी फार स्केचिंग करतो. सिनेमाच्या शूटिंगला गेल्यावर एका बाजूला पॅड असेल तर ते करत बसायचं, मजा येते करायला. कॅलिग्राफी आणि लेआउट हे माझे प्रिन्सिपल सब्जेक्ट होते. माझ्या भरपूर मित्रांच्या लग्नाच्या पत्रिका मी केल्यात. ज्यांच्या ज्यांच्या लग्नाच्या पत्रिका केल्यात ती लग्न सुद्धा टिकली आहेत. आता 35 की 40 वर्षे झालीत लग्न होऊन. त्यांनी मला ती पत्रिका पाठवली, नाना हे बघ तू केलेली पत्रिका. त्यातले 3 तांदूळ होते ना, त्यातले 2 पडले, एक अजून चिकटलेला आहे, अशी आठवण nana patekarंनी सांगितली. नानांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.